सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा जोरदार स्वागत. जसे की आपल्याला माहीत आहे की 2025 हे वर्ष आता पाहता पाहता संपत आलेले असून आपल्याला चाहूल लागली आहे ती म्हणजे 2026 या नवीन वर्षाची. आणि नवीन वर्ष म्हटले की आपल्याला सर्वात आधी लक्षात येते ते म्हणजे कॅलेंडर. हो श्रोते हो, श्री महालक्ष्मी दिनदर्शिका कॅलेंडर आपल्याकडे आलेले असून आपण जशी आपल्याला प्रत्येकाला उत्सुकता असते की कोणता सण कोणत्या वारी आला आहे, कोणत्या तारखेला आला आहे हे पाहण्याची, तर ही उत्सुकता मी आता तुमची थोडीशी कमी करणार आहे, कारण आजच्या या खास व्हिडिओत 2026मधील एप्रिल महिन्याची मी सविस्तर माहिती सांगणार आहे. जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तीनही महिन्यांचे सेपरेट व्हिडिओ बनवलेले आहेत. जर आपण ते पाहिले नसतील तर ते देखील आपण पाहून घ्यावेत. आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला फक्त एप्रिल 2026मधीलच या सणवाराची व्रतवैकल्यांची माहिती सांगणार आहे. कोणती एकादश कधी आली आहे, संकष्ट चतुर्थी कधी आली आहे, तसेच बाबासाहेब आंबेडकरांची जयंती कधी आली आहे याविषयीची सविस्तर माहिती अगदी सविस्तररित्या आपल्याला सांगणार आहे. तर सुरुवात करूयात 1 एप्रिल. 1 एप्रिलची सुरुवात होत आहे बुधवारच्या दिवशी आणि आपण पाहू शकताय ज्योतिर्लिंग यात्रा कोल्हापूर येथे असणार आहे. हनुमान जयंतीचा उपवास देखील या दिवशी केला जाईल. त्यानंतर हनुमान जयंती एप्रिल महिन्यात 2 तारखेला गुरुवारच्या दिवशी आलेली आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुण्यदिन हा 3 एप्रिलला शुक्रवारच्या दिवशी आलेला असून या दिवशी आहे गुड फ्रायडे. हो श्रोते हो, दोन गोष्टी एकाच वेळेस आलेल्या आहेत. शुक्रवारच्या दिवशी गुड फ्रायडे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुण्यदिन. तसेच आपण पाहू शकता 4 एप्रिलला शनिवारच्या दिवशी श्रीधर स्वामी पुण्यतिथी सज्जनगड येथे मोठ्या उत्साहात साजरी केली जाईल. एप्रिल महिन्यातील जी एकमेव संकष्ट चतुर्थी आहे ती 5 एप्रिलला रविवारच्या दिवशी असून चंद्रोदय जो आहे तो 9:30च्या जवळपास असणार आहे. ईस्टर संडे देखील या दिवशी असणार आहे 5 एप्रिलला रविवारच्या दिवशी. त्यानंतर जागतिक आरोग्य दिन आपण पाहू शकताय 7 तारखेला मंगळवारच्या दिवशी असून 11 तारखेला महात्मा फुले जन्मदिन हा असणार आहे शनिवारच्या दिवशी. 11 एप्रिलला शनिवारच्या दिवशी 2026मध्ये महात्मा फुले यांचा जन्मदिन आलेला आहे. शनिवारचा दिवस लक्षात घ्या. एप्रिल महिन्यातील जी पहिली एकादश आहे वरुथिनी एकादशी ही 13 एप्रिलला सोमवारच्या दिवशी आलेली आहे. एप्रिल महिन्यात एकूण 2 एकादशी आलेल्या आहेत. प्रत्येक महिन्यात 2 एकादशी असतात, पण एप्रिल महिन्यात 13 तारखेला म्हणजे फार उशिरा एकादशी आलेली आहे. सोमवारच्या दिवशी ही एकादश असणार आहे. 14 एप्रिलला मंगळवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाईल मंगळवारच्या दिवशी. त्यानंतर श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी असणार आहे 15 एप्रिलला बुधवारच्या दिवशी. अमावस्या जी एप्रिल महिन्याची अमावस्या आहे ती आपण पाहू शकताय 16 तारखेला गुरुवारच्या दिवशी असून दर्श अमावस्या 17 तारखेला असणार आहे. त्यानंतर आपण पाहू शकता 19 तारखेला महात्मा बसवेश्वर जयंती असणार आहे. या दिवशी अक्षय तृतीया आहे, शिवजयंती देखील असणार आहे परंपरेनुसार. पण अक्षय तृतीया हा जो 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे तो 19 एप्रिलला रविवारच्या दिवशी असणार आहे. याविषयीचा देखील आपण सेपरेट व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. बारीक सारीक जी माहिती आहे आपण ती व्हिडिओला पॉज करून देखील वाचू शकता. 3-4 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती खोलात सांगणे शक्य नाही. प्रत्येक सणाविषयीचे जे व्हिडिओ आहेत ते देखील चॅनलवर लवकरच येणार आहेत. त्यामुळे जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. तसेच मराठी राशी भविष्य देखील आपण हे 12 व्हिडिओ 12 महिन्यांचे झाल्यानंतर सुरू करणार आहोत. कोणत्या राशीला कोणता महिना चांगला असणार आहे याविषयीची सविस्तर माहिती देखील आपण पुढे घेऊयाच. तर आपण 21 तारखेला 21 एप्रिलला मंगळवारच्या दिवशी श्री आद्य शंकराचार्य यांची जयंती असून जागतिक वसुंधरा दिन जो आहे तो बुधवारच्या दिवशी आलेला आहे 22 एप्रिलला. त्यानंतर गुरुपुष्यामृत जो आहे तो 23 एप्रिलला गुरुवारी असून 24 एप्रिलला शंकर महाराजांची पुण्यतिथी असणार आहे. पुणे येथे मोठ्या उत्साहात ही पुण्यतिथी साजरी केली जाईल शुक्रवारच्या दिवशी. त्यानंतर एप्रिल महिन्यातील दुसरी एकादशी 27 एप्रिलला सोमवारी मोहिनी एकादशी ही असणार आहे. तसेच 28 तारखेला भगवंत देव जन्मोत्सव बार्शी येथे साजरा केला जाईल मंगळवारच्या दिवशी. आणि 30 तारखेला श्री नृसिंह जयंती असणार आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची जयंती देखील या दिवशी साजरी केली जाईल. तसा हा एकूण 30 दिवसांचा एप्रिल महिना असणार आहे, ज्याची सुरुवात 1 तारखेला बुधवारी होत असून शेवट जो आहे तो 30 तारखेला गुरुवारी होणार आहे. माहिती कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुढील महिन्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल नोटिफिकेशन ऑन करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्वात आधी आपल्यापर्यंत नोटिफिकेशन येईल. 2 ते 3 दिवसात आपण या महिन्याचे सर्व व्हिडिओ संपवणार आहात. त्यानंतर आपण प्रत्येक सणाचा स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत. तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.